लग्नानंतरहोईलचप्रेम 14 जुलै. आजच्या एपिसोडमध्ये धमाकेदार ट्विस्ट आहे एक, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा. तर आज ॲक्च्युली असं झालेलं आहे की आपली नंदिनी आणि काव्या या दोघींमधले विशेष म्हणजे नंदिनीने आपल्या ऑफर केलेली आहे जीवाला की आज आपण डिनरला जाऊयात का, आणि आपल्या काव्यासाठी पार्थने आपल्या ऑफर केलेले आहे की लॉंग ड्राईव्हला जाऊया का. तर विशेष म्हणजे आज असं झालेलं आहे की आपल्या काव्याची खिचडी आपल्या पार्थने खाल्ली नाही, ती एम्प्लॉयला दिली आणि यामुळे तिने तिच्या मनातल्या भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याचबरोबर हेही सांगितलं की तुम्ही या नात्याच्या पलीकडे मला भेटायला हवे होतात, तर हे लवकरच आपलं नातं खूप सुंदर जुळून आलं असतं. आणि इकडच्या साईडला सुद्धा आपल्या जीवाने आपल्या नंदिनीसाठी एक कविता म्हटलेली आहे. तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळलं थोडं, तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळलं थोडं, सोडवूया का जरा आपल्या नात्याचं कोडं, असं जीवा म्हणताच आपल्या नंदिनीने त्याला डिनर ऑफर केली आणि यानंतर दोघांमधल्याही भांडणाला थोडासा मार्ग भेटला. आता नेमका हा संवाद राहील की त्यांचा डिवोर्स होईल की नाही, की लग्नानंतरहोईलचप्रेम या आपल्या मालिकेला छान ट्विस्ट भेटणार आहे. हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आणि शेअरसुद्धा करायचं. पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत.